आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. श्वासोच्छवास घेण्यासाठी त्रास होत असल्याने त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. भारताच्या उदारमतवादी धोरणाचे जनक असलेल्या मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभर हळहळ व्यक्त केली जाते. प्रकृतीच्या कारणास्तव डॉक्टर मनमोहन सिंग हे गेल्या काही वर्षांपासून राजकारणापासून दूर होते. आता त्यांचं निधन झालंय. एकोणीसशे एक्क्याण्णव साली देश आर्थिक संकटाशी सामना करत असताना त्यावेळचे अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी देशाची बाजारपेठ जगासाठी खुली केली. त्यांनी खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरणाचा मार्ग अवलंबला आणि देशाची अर्थव्यवस्था ही रुळावर आणली. सन दोन हजार चार साली ज्यावेळी युपीए सरकार बहुमत गाठलं त्यावेळी मनमोहन सिंग पहिल्यांदा पंतप्रधान बनले. दोन हजार आठ साली अमेरिकेतील मंदीमुळे जगभरात मंदी निर्माण झाली, पण मनमोहन सिंहाच्या धोरणांमुळे भारताला त्याचा कोणताही फटका बसला नाही. त्यानंतर दोन हजार नऊ साली ते दुसऱ्यांदा पंतप्रधान बनले. भारतात अर्थक्षेत्रात क्रांती घडवून आणणाऱ्या डॉक्टर सिंग यांच्या निधनानं देशभर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.